जालना शहरातील भगतसिंग नगर भागात घरफोडी करणारा आरोपी जेरबंद, जालना स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, सहा लाख चौसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. आज दिनांक एक रोजी शनिवारी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील भगतसिंग नगर भागात घरफोडी करणाऱ्या आरोपीस पोलिसांनी जेरबंद केलंय. जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं ही कारवाई केली आहे. या कारवाईत सहा लाख चौसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी गणेश बाबूराव वाढेकर, वय वर्ष त्रेचाळीस, राहणार भगतसिंग नगर, नवीन मोंढ्याच्या पाठीमागे, जालना तालुका, जिल्हा जालना यांनी दिनांक तीस दहा दोन हजार पंचवीस रोजी ते नावा जालना इथं भाजीपाला विक्री कामी गेलेले असताना त्यांच्या घरी अज्ञात चोरट्यांनी आर्थिक फायद्यासाठी चॅनलचे गेट व लॉक घराचे लॉक तोडून घरात प्रवेश करून सात लाख रुपये किमतीची रोख रक्कम चोरी केल्याबाबत चंदनझिरा पोलीस ठाणे जालना इथं गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे सत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस, कलम तीनशे पाच ए, तीनशे एकतीस तीन भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल केला होता. दिनांक एक अकरा दोन हजार पंचवीस रोजी अज्ञात आरोपिताचा शोध घेत असताना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आरोपी आकाश भास्कर लिखे, वयवर्ष पंचवीस, राहणार भगतसिंग नगर, नवीन मोंढ्याच्या पाठीमागे, जालना यानं चोरी केली असल्याबाबत माहिती मिळाल्यानं त्याचा शोध घेत असताना तो बदनापूर इथं मिळून आल्यानं त्यास ताब्यात घेऊन त्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारणा करता त्यानं गुन्हा केल्याची कबुली देऊन गुन्ह्यातील चोरी केलेले रोख रक्कम सहा लाख चाळीस हजार रुपये व चोरीच्या पैशातून दिनांक एक अकरा दोन हजार पंचवीस रोजी बावीस हजार पाचशे रुपये किमतीचा मोटो एज साठ फ्युजन मोबाईल, रुपये पाचशे किमतीचे ब्ल्यूटूथ हँडसेट, गुन्हा करताना आरोपीनं वापरलेला एक हजार रुपये किमतीचा आयटेल कंपनीचा बेसिक मोबाईल असा एकूण सहा लाख चौसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उभाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन खामगळ, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ व सोबत स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार प्रभाकर वाघ, रमेश राठोड, सागर बाविस्कर, संदीप चिंचोले यांनी केली आहे.